Kavita Patil recipesमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नमस्कार. आज आपण जाणून घेणार आहोत अशा सात नैसर्गिक सौंदर्य टिप्स ज्या फक्त चेहऱ्याचं सौंदर्य टिकवून ठेवत नाहीत तर म्हातारपण जवळही येऊ देत नाहीत. टीप क्रमांक एक, एलोवेरा जेल. दररोज रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर ताजं एलोवेरा जेल लावा. यामुळे त्वचा नरम, मऊ आणि तरुण राहते. टीप क्रमांक दोन, तोंडाचे व्यायाम. ओ, ई अशा चेहऱ्याच्या हालचाली दिवसातून पाच मिनिटं करा. झुलत्या गालांना टोनिंग मिळतं आणि चेहरा उठवदार दिसतो. टीप क्रमांक तीन, तुळशी हळद लेप. तुळशीची पेस्ट आणि थोडीशी हळद मिसळून चेहऱ्यावर लावा. हे अँटीबॅक्टेरियल असून सुरकुत्यावरही उपयुक्त आहे. टीप क्रमांक चार, भरपूर पाणी प्या. रोज आठ ते दहा ग्लास पाणी प्यायल्याने त्वचा आतून हायड्रेटेड राहते आणि त्यामुळे नैसर्गिक चमक टिकून राहते. टीप क्रमांक पाच, संत्री सालीचा स्क्रब. सुकवलेल्या संत्र्यांच्या सालींचा पावडर करून त्यामध्ये दूध घालून चेहरा स्क्रब करा. टॅनिंग आणि मुरुमांचे डाग कमी होतात. टीप क्रमांक सहा, पुरेशी झोप. रात्रीची चांगली झोप म्हणजे सुंदर त्वचेचं गुपित. रोज सात ते आठ तास झोप घ्या. टीप क्रमांक सात, आहारात अँटीऑक्सिडंट्स. डाळिंब, गाजर, टोमॅटो आणि बदाम यासारख्या पदार्थांचा आहारात समावेश करा. यामुळे त्वचेचा नूर वाढतो. ह्या सोप्या पण प्रभावी टिप्स आवडल्या असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच नैसर्गिक सौंदर्य टिप्ससाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.